कोण माझी झोपमोड करायला?
का रे उंदरा,
काय उंदरा,
का माझी झोप मोड करायला?
का माझी झोपमोड करायला?
माफ करा महाराज, माफ करा, मी तुम्हाला परत कधी तर मदत, माफ करा, मी तुम्हाला परत मदत करेल. तू काय मला मदत?
ठीक, तू काय मला मदत करणार?
माझं आत्ताच जेवण झालं आहे.
मला आत्ताच माझं आत्ताच जेवण झालं आहे.
मला जीवदान द्या महाराज, मी तुम्हाला खरंच मदत करेल कधीतरी. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी शिकाऱ्याच्या अंगावर जाळं टाकते.
वाजवा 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 वाजवा.
अरे, हा तर आपल्या महाराजांचा आवाज आहे. काय झालं महाराज?
शिकाऱ्याने जाळं टाकलं आहे.
कोण काळजी करू नका महाराज, मी माझ्या धारदार दातांनी तुमची सुटका करतो.
आज आपण मित्र.
आजपासून आपण जिवलग मित्र आहोत. नमस्कार. कशी वाटली गोष्ट? बघा, सिंह आणि उंदीर साधी गोष्ट आहे, प्रत्येक जणाला ती प्रत्येकाच्या ऐकण्यामध्ये आहे, पण आज अन्वितला ती नवीन होती. जे कन्सेप्ट त्या गोष्टीबद्दलचे किंवा त्याच्या मनातले जे प्रश्न होते ते आज त्याला चांगल्या प्रकारे कळाले. मग कल्पनाच नसती तर ते कळू शकले असते का? किंवा त्याला आम्हाला मग गार्डनमध्ये, झूमध्ये घेऊन जावं लागतं, हा सिंह, हा उंदीर, हे सगळे प्राणी दाखवून. पण आज कल्पना होती किंवा कल्पना शक्तीचं महत्त्व त्याला आज आपण गोष्टीद्वारे सांगू शकलो. म्हणून मुलांमध्ये कल्पनाशक्ती किती महत्त्वाची आहे हे या उदाहरणातून चांगलंच स्पष्ट होईल. आपण काय करू शकतो तर मुलांना स्क्रीन टाईम कमी करायला द्या, त्यांच्यासोबत गोष्टी सांगा, इतर क्राफ्ट आयडियाज त्यांच्यासोबत घेऊन या, त्यांच्यासोबत खेळ खेळा वेगवेगळे, जेणेकरून ते मुलं डेव्हलप होईल. की त्यांची कल्पना जर आपण आत्ता डेव्हलप केली तर पुढं ते आयुष्यामध्ये कधीच अपयशी होणार नाही. वीकली एखादं सुट्टीच्या दिवशी सगळेजण मिळून वेगवेगळे खेळ खेळा. त्यांच्या छोट्या छोट्या कल्पना, मुलांच्या छोट्या छोट्या कल्पनांना कमी लेखू नका, त्यांना महत्त्व द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.